नमस्कार. तुम्ही अजुबा चित्रपट बघितलाय? मी अजुबा म्हणालो, आजोबा नाही. हा, अजुबा चित्रपट बघितलाय. त्या चित्रपटामध्ये शम्मी कपूर सुलतान असतो आणि त्या सुलतानाच्या दरबारामध्ये एक जादूगार येतो. तो एक तलवार शम्मी कपूरला देतो आणि शम्मी कपूर एका ह्याच्यामध्ये तलवार तो अशी घुसडून ठेवतो खांबामध्ये. आता ती कोण काढू शकणार? कोणालाही काढता येणार नाही. शाही खानदानपैकी कोणी एक असेल तरच तो तलवार काढू शकतो. आणि शम्मी कपूर म्हणतो, इसे ऐसे ही गडा रहने दो, हमारा युवराज आएगा, शहजादा आएगा, युवराज नहीं शहजादा आएगा, आणि मग तो तलवार तो काढेल. त्या अजुबा चित्रपटातली ती तलवार तशीच त्या खांबाच्या उरामध्ये धसवून ठेवलेली असते. आणि मग पुन्हा कधीतरी तो अमिताभ येतो म्हणे आणि मग तलवार काढतो, असा काहीतरी तो सीन आहे. मला ते अमिताभच्या लहानपणी घुसडलेली तलवार त्याला मोठं होईपर्यंत थांबावं लागलं होतं. तशीच्या तशी तलवार ती खांब्यात अडकलेली होती. तोच एक अजुबा होता त्या चित्रपटातला. आणि मग तो येतो आणि तो काढतो. तसा एक तलवार नव्हे, काळ खूप बदलला, तो आजोबावाला काळ जुना, आता आजोबावाला काळ नवा. त्यामुळं तलवारीचा हळूहळू हळूहळू ते मध्ये खुपसून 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 ते झाला तिचं खंजर. आणि तो खंजर महाराष्ट्राच्या पाठीत असा काही खुपसल्या गेला की अजूनही तो निघायचं नाव घेत नाहीये. या शम्मी कपूरच्या नंतर आलेला त्याचा मुलगा अमिताभ ती तलवार काढू शकला. अशी तलवार तो खंजर खुपसलेला काढणारा माणूस महाराष्ट्रात आहे, परंतु त्याला बदनाम करण्याची प्रक्रिया चालू आहे. तीही समजून घेऊया. पहिल्यांदा खंजर कुठे खुपसलाय, कोण खुपसलाय ते नीट बघून घेऊया. म्हणूनच मी या व्हिडिओचं टायटल ठेवलंय नटसम्राट अजुबा. होय, नटसम्राट अजुबा. आता नटसम्राट हा जो शब्द आहे ना, तो मी वापरत नाहीये. म्हणजे उगाच पुन्हा तुमचा आक्षेप की कुलकर्णी तुम्हाला नादच आहे, तुम्ही काहीतरी म्हणता. मी या नटसम्राट या शब्दाचं कोण वापरलंय ते तुम्हाला दाखवतो, बघा.
अभी भुजबल साहब क्यों गए, कैसे गए, उससे महाराष्ट्र की राजनीति में कैसा हंगामा हो गया, ये सबको पता है।
लेकिन Sharad Pawar ये सबसे बड़े सम्राट है, नट सम्राट है। ये सबसे बड़े सम्राट है, नट सम्राट है। ये सबसे बड़े सम्राट है, नट सम्राट है और उनको प्रतिष्ठा है देश के और महाराष्ट्र की राजनीति में।
प्रत्यक्ष संजय राऊत यांनी, म्हणजे बरेच दिवस झाले ना संजय राऊतांच्या वरती आपल्याला बोलून, खूप दिवस झाले, म्हणजे एवढा गॅप संजय राऊतांच्या वरती बोलायला असू नये. त्यांनी काही संधी दिली नाही, पण यावेळेला दिली. संजय राऊत बोलता बोलता मुलाखत घेतात का इज्जत, हा प्रश्न आपल्याला पडला होता ना, आपण तो याआधी दाखवलाय. तसं कौतुक करतायत का उतरवतायत कपडे हे कळत नाही. म्हणजे शिव्या घालायच्यात भुजबळांना आणि हे म्हणाले नटसम्राट शरद पवारांना. Sharad Pawar सगळ्यात मोठे नटसम्राट आहेत म्हणे. मलाही आजकाल तसं वाटायला लागलंय. शरद पवारांचा आणि सुप्रिया सुळेंचा तुळशीच्या माळा घातलेला फोटो मी तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. आहेत का नटसम्राट? बरं हे सोडा, याआधी वारकऱ्यांच्या वेशातला फोटो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, तोही बघून घ्या. आहेत ना नटसम्राट? वशाट खाल्ल्यावर गणपतीच्या मंदिरात जायचं नाही हा नियम पाळणारे पवार वशाट खातात आणि वशाट खाणारे पवार तुळशीच्या माळा सुद्धा घालतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे येवल्याच्या मटण खानावळीत चतुर्थीला मटण खूपच ग्वाड लागतं असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे, हॉटेलात मटण खाऊन मंदिरं मंदिरं फिरणाऱ्या सुप्रिया सुळे, हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. त्यामुळं नटसम्राट अजुबा असं म्हणायला इथे संधी आहे. बरं एवढंच नाही तर या नटसम्राटांनी असं काही धुमाकूळ घातलाय, असं काही केलंय. मध्ये यांनी राहुल गांधींनाच निमंत्रण दिलं होतं म्हणे वारीला येण्याचं. आता या नटसम्राटाला राहुल गांधींनी न येऊन जो काही थड मारलाय ना, तो फार भयंकर आहे, फार भयंकर आहे. मध्ये हेही कळलं होतं की उद्धव ठाकरेंनी म्हणे मिलिंद नार्वेकर निवडून यावे यासाठी पवारांना सांगितलं, खबरदार जर तुमच्या माणसाला निवडून आणलं तर, माझा माणूस पडला तर, आणि फोन बंद करून निघून गेले म्हणे. कमाल आहे ना. म्हणजे ज्यांनी आतापर्यंत लोकांना अशा धमक्या दिल्यात तशी धमकी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना देऊन आपला फोन स्विच ऑफ करून टाकला, not reachable गेले. जसे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या बाबत 2019ला not reachable झाले होते, तसे ते not reachable झाले होते म्हणे. आता या नटसम्राट अजुबांना एवढा मोठा झटका उद्धव ठाकरेंचा सहन करावा लागलेला आहे.
बरं, हे नटसम्राट किती अजब बघा. यांनी वारीमध्ये स्वागताला जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात या नटसम्राटांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, साईड हिरोनी ते चालत जाणार असं उठवलं. मग यांनी सांगितलं की मी चालत नाही, मी स्वागताला जाणार आहे. पण स्वतःचा उल्लेख विठ्ठल करून घेतला. बघून घ्या,
महाराष्ट्राचे खरेखुरे विठोबा रखुमाई आमचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमच्या प्रतिभाबाईंनी. महाराष्ट्राचे खरेखुरे विठोबा रखुमाई आमचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमच्या प्रतिभाबाईंनी. महाराष्ट्राचे खरेखुरे विठोबा रखुमाई आमचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमच्या प्रतिभाबाईंनी.
पटलं ना? नटसम्राट कसा असतो बघा. म्हणजे साल्यानो तुमच्या देवाचे बाप आम्ही असं म्हणणारे स्वतःला देवाचा बाप नाही तर पुन्हा आपलंच लेकरू आपणच होऊ लागले. असा नटसम्राट कुठे मिळतो का? म्हणजे आपलंच लेकरू आपणच. Sharad Pawar देवाचे बाप होते ना, साल्यानो आम्ही तुमच्या देवाचे बाप असं म्हणत होते ना, आणि तुम्ही आम्हाला देवळात जाऊ देत नाही, आमच्या हाताने घडवलं असं म्हणत होते ना. आता ते स्वतःला विठोबा पण म्हणून घेत आहेत. किती डबल रोल, ट्रिपल रोल, 4 role, 5 role, किती रोल असू शकतील एखाद्या माणसाचे. म्हणजे स्वतःला देवाचा बाप पण म्हणून घ्यायचं आणि देव पण स्वतःच म्हणायचं, खरे विठ्ठल रुक्मिणी म्हणून घ्यायचं. आपल्या गावाला बारामतीला पंढरपूर म्हणून घ्यायचं. बघा बॅनरवर लिहिले ते, तुमच्या लक्षात येईल, ते बॅनरवर लिहिलेलं पंढरपूर आहे, म्हणजे बारामती पंढरपूर आहे आणि हे देव आहेत, आधी देवाचे बाप होते, याला नटसम्राट म्हणायचं. आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा म्हणजे आजचा दिवस आहे तो खास खास दिवस आहे आजचा तो. आजचा दिवस म्हणजे 18 जुलै 1978 साली ज्या दिवशी महाराष्ट्राच्या पाठीत पहिल्यांदा खंजीर खुपसला होता, आजोबामध्ये तलवार खुपसली होती, तसा महाराष्ट्राच्या पाठीत सरकार चांगलं चालू असताना, हृदयी वसंत फुलत असताना, प्रेमास रंग यावेच्या ऐवजी पाठीत लाल रंग यावे अशी स्थिती होती. खटकान पाठीत खंजीर खुपसलेला होता, तेव्हापासूनच ती फ्रेज तयार झाली. हे गेले आणि सत्ता लंपट पवारांनी सत्ता स्थापन केली, ते मुख्यमंत्री बनले वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसून. असा पाठीत खंजीर खुपसण्याची प्रक्रिया तर हयात चालू आहे. जयंत पाटील शेकापचे नेते यांच्या पाठीत खंजीर कोण खुपसला? म्हणजे मगाशी संदर्भ दिला होता मी, उद्धव ठाकरे म्हणाले खबरदार जर माझा माणूस पाडाल तर, आणि निघून गेले. जयंत पाटलांना घोड्यावर बसवून त्यांना आपलं दाखवून जयंत पाटलांच्या पराभवाला कारणीभूत कोण असेल तर पवार. हात दाखवून अवलक्षण की हो, गुपचूप जयंत पाटलांना सांगितलं असतं, यावेळी माझ्या हातात नाही राहिला बाबा, माझी पण ताकद नाही राहिली तुम्हाला निवडून आणण्याची, 2-4 वेळेला केली मदत तुमचे आमदार नसताना जयंतराव, आता तुम्ही शांत राहा, उद्धवचा माणूस निवडून येऊ द्या. आपली शक्ती नसताना जयंत पाटलांना घोड्यावर बसवलं आणि त्यांना अगदी कात्रजचा घाट दाखवला. जयंत पाटलांच्या शेकापच्या जयंत पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला. शेकापच्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणजे असं म्हणतात की दारूच्या दुकानांचं लायसन देऊन त्यांना धंद्याला लावलं, शेकाप संपवला, एकट्या जयंत पाटलाला जिवंत ठेवला, तोही आत्ता आत्तापर्यंत. आणि आता जयंत पाटील देखील पराभवामुळे धक्क्याला लागलेले आहेत. आता काही शक्यता नाही आहे विधानसभेवर निवडून येण्याची, कारण तिकडे तटकरे ऑलरेडी मोठे झालेले आहेत, तटकरेंच्या अगेन्स्ट राष्ट्रवादीची माणसं पण आहेत, बाकीच्या सगळ्या पक्षांचं काम चालू आहे. त्यामुळे जयंत पाटील आता अलिबागच्या धक्क्याला लागले. त्या फेरी बोटीनी त्यांचं त्यांनी आपलं Mumbai जाये करावी आणि आपापलं प्रतिष्ठान, आपापले व्यवसाय, ते कृषीवल विशिवल बाकीचे धंदे सांभाळत बसावे, एवढी त्यांची अवस्था करून ठेवलेली आहे. नशीब या अजुबाची नजर त्यांच्या धंद्यावर अजून नाही पडलेली. नशीब जयंत पाटलांचं. ओबीसी आरक्षणाच्या बाबत म्हणजे पाठीत खंजीर काय असतो बघा. ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करावी असं भाजपच्या आमदारांनी सभागृहात सांगितलं, पण यांनी सरकार तुमचं आहे, आमची काय भूमिका विचारताय, तुम्ही तुमचा निर्णय घ्या असं सांगून मोकळे झाले. आणि बरं दुसरं, जरांगेंना तुम्ही काय शब्द दिला आहे, तुमची चर्चा काय झाली आहे ते मला कळू द्या. म्हणजे ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण द्यावं की नाही हा मुद्दा गेला कुणीकडच, त्यांच्याशी चर्चा काय झाली हे सांगा असं म्हणत पवारांनी हा मुद्दा पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या कोर्टात टाकून द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ आहेत एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार, पण या दोघांना सोडून देऊन Sharad Pawar हा सगळा डाव देवेंद्र फडणवीसांच्या अंगावर टाकताय. बरं ते भुजबळ गेले, भुजबळांचा गेम कोण केला होता बरं, कोण केला होता? भुजबळांनी तर आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवलं होतं पाठीत खंजीर खूप असल्याचं. आता पाठ, खंजीर आणि राष्ट्रवादीची माणसं असं असेल तर तो खंजीर खुपसणारा हात कोणता हे वेगळं सांगायची काही गरज आहे का? काही गरज आहे? भुजबळांच्या पाठीतही तोच खंजीर खुपसलेला होता. बरं आता खंजीर खुपसण्याची प्रक्रिया अजितदादा सोबत चालू होती म्हणे. अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडली, काढून घेतली. राष्ट्रवादी सोडली हा शब्द नीट वापरला पाहिजे. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्याकडून काढून घेतली तेव्हा महाबळेश्वरच्या सभेत हक्क हिसकावून घ्यावा लागतो हे पवार सांगत होते आणि अजित पवारांनी आपला आपला हा हक्क हिसकावून घेतला.
मग अजित पवारांच्या पाठीतही खंजीर खुपसणारे Sharad Pawar आता जयंत पाटलांना मोठं करू लागले आणि आता तयारी कदाचित त्यांच्या जयंत पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसण्याची सुरू असावी. आता ज्या पाठीवर अजित पवारांच्या आधी खंजीर खुपसलाय त्याच्यावर हळद लावण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. पवारांच्या विषयात मला आश्चर्य याचं वाटतं, पवारांनी जून आणि जुलै महिन्यात आपलीच विधानं 3 वेळेला बदललेली आहेत, तब्बल 3 वेळेला. पवार म्हणाले कुणालाच प्रवेश नाही, पुन्हा म्हणाले उपयोगिता बघून घेऊ, तिसऱ्यांदा म्हणाले कुटुंबात स्थान असेल, राजकारणात घ्यायचं असेल तर सहकार्यांना विचारू. म्हणजे स्थिती अशी आणायची की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटलांना असं म्हणावं लागलं पाहिजे की साहेबांची इच्छा असेल तर अजितदादांना परत घ्यायला आम्ही तयार आहोत, असं म्हणावं वाटलं पाहिजे. आणि नसतील म्हणणार तर सुप्रिया सुळेंना नेता मानलं पाहिजे. आता खंजीर कुणाच्या? राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांच्या पाठीमध्ये घालायचा आहे. काय 78 पासून खंजीर खुपसण्याची प्रक्रिया सुरू आहे, ती आजपर्यंत कायम आहे. बिचाऱ्या जयंत पाटलांनी आपल्याला त्रास होऊ नये म्हणून नेमका पाठीत जिथे खंजीर खुपसणार आहे त्याला आता छानपैकी बधीर करून घ्यावं, म्हणजे खुपसल्या गेलास तर त्रास होणार नाही, होणार नाही. अजित पवारांना आता मधाचं बोट लावणं चालू आहे. अजित पवारांना तर मधाचं बोट आजकाल कुणीही लावायला लागलंय, त्यावर आपण स्वतंत्रपणे बोलणार आहोत. तिकडे प्रकाश आंबेडकर म्हणाले दादा महायुती सोडा, आमच्या सोबत या. महायुतीतले नेते म्हणतात दादा इथेच राहा. तिकडे जरांगेंकडून देखील दादांच्या सोबत जाण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता इकडे सुद्धा Sharad Pawar सुद्धा बोट लावून ठेवलंय, मधाचं बोट लावून ठेवलंय. काय दादांची अवस्था आहे ते आपण जरा पुढच्या भागात बघूया. पण ह्या जो खंजीर आहे ना तो कोण काढणार हा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या पाठीतला एक ताकद होती जी महाराष्ट्राच्या आहे, होती म्हणण्यापेक्षा आहे, जी महाराष्ट्राच्या पाठीत खूप असलेला हा खंजीर काढून समुद्रात फेकून देण्याची शक्ती त्याच्या अंगामध्ये होती, ती तो माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि हा खंजीर काढणारा देवेंद्र फडणवीसांचा हात बदनाम कसा होईल यासाठीची पुरेपूर व्यवस्था केली जाते आहे. त्यावर देखील आपण स्वतंत्रपणे भाष्य करूया, बघूया आता अजुबा घडतोय का आणि 78ला महाराष्ट्राच्या पाठीत खुपसला गेलेला खंजीर निघतोय का. नमस्कार.